स्वामी समर्थ महाराजांचा जयघोष करत आपण हा प्रवास सुरू करूया. स्वामी समर्थ महाराजांनी केवळ भक्तांना नाही, तर संपूर्ण मानवजातीला एक जीवन जगण्याची दिशा दिली. त्यांचे विचार इतके साधे आणि सरळ होते की ते आजच्या धावपळीच्या जीवनातही आपल्याला तितकेच उपयोगी ठरतात.
माणूस हा नेहमी सुख, समाधान आणि शांती शोधत असतो, पण ही शांती बाहेर नसते, ती आपल्या आत असते. हेच स्वामी समर्थ महाराजांनी सतत सांगितले. त्यांनी दिलेले संदेश म्हणजे जीवन जगण्याची कला.
स्वामी समर्थांचे पहिले शिकवण म्हणजे धीर धरा, संयम ठेवा. आज आपण एका बटणावर क्लिक करून जगभरातील गोष्टी मिळवू शकतो, पण मन शांती ही कुठल्याही बटणावरून मिळत नाही. मन शांती मिळते संयमाने, योग्य विचारांनी आणि कृतज्ञतेने. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितले की जो संयमी तो विजयी. आपल्या आयुष्यात अडचणी येतातच. कधी पैसा कमी पडतो, कधी कामात अडथळे येतात, कधी नातेसंबंधात गैरसमज होतात. पण अडचण आहे म्हणून जीवन थांबत नाही. अडचणी या शिकवणी असतात. स्वामी समर्थांनी शिकवले की अडचणींना घाबरू नका, त्यातून शिका.
एकदा एका गावात एक गरीब शेतकरी होता. नाव होतं गणू. गणू खूप मेहनती, पण परिस्थितीने नेहमी त्रस्त. त्याचे पीक वारंवार नासायचे, पावसाने साथ द्यायची नाही, कधी कर्जाचा ताण, कधी घरच्यांची आजारपणं. सतत संघर्षाने भरलेलं जीवन. गणू एकदा फारच खचून गेला. त्याला वाटलं की आता काही होणार नाही. तो गाव सोडून जाऊन काहीतरी वेगळं करावं असं ठरवू लागला. पण त्याच गावातले काही लोक त्याला म्हणाले, गणू, तू अक्कलकोटला जा, स्वामी समर्थांच्या चरणी बस, तिथे तुला मार्ग मिळेल.
गणू अक्कलकोटला गेला. स्वामी समर्थ महाराज समोर आले. गणू फार दुःखी चेहऱ्याने त्यांच्यासमोर रडू लागला आणि म्हणाला, महाराज, माझं आयुष्य सारखं अडचणींनी भरलेलं आहे. कितीही मेहनत केली तरी फळ नाही मिळत. माझं भाग्यच काळं आहे बहुतेक.
तेव्हा स्वामी समर्थ हसले. ते म्हणाले, गणू, भाग्य काळं नसतं. भाग्य उजळण्यासाठी तुझ्या धीराचा प्रकाश लागतो. तू मेहनत करतोस, पण तू अधीर होतोस. अधीरतेने बीज पेरल्यावर फळ मिळत नाही. संयमाने थांब, विश्वास ठेव, तुझ्या श्रमाला नक्कीच योग्य फळ मिळेल. गणूच्या मनात त्या दिवशी पहिल्यांदाच आशेचा किरण पेटला. तो परत गावाकडे आला. त्याने पुन्हा मेहनत केली, पण यावेळेस त्याने स्वामी समर्थांचे शब्द लक्षात ठेवले. संयम ठेवा.
त्याने पिकाला पाणी दिलं, शेतीची काळजी घेतली, मनात चिंता न करता श्रद्धा ठेवली.
काही महिन्यांनी त्याची शेती हिरवीगार झाली. यावेळी पाऊसही योग्य आला. गणूचं पीक भरभरून आलं. कर्ज फेडलं, घरात आनंद परतला. गणूला तेव्हा उमगलं की अडचणी संपल्या नव्हत्या, पण त्याचं मन बदललं होतं. मनात श्रद्धा आणि संयम आल्यावरच जीवनात यश आलं. ही कथा आपल्याला शिकवते की स्वामी समर्थांचे विचार फक्त भक्तांसाठी नाहीत, तर प्रत्येकासाठी आहेत.
स्वामी समर्थांचा पुढचा विचार म्हणजे मन शुद्ध ठेवा. आज आपण बाहेरच्या स्वच्छतेवर भर देतो, पण मनातील स्वच्छता महत्वाची आहे. मत्सर, राग, द्वेष, लोभ हे मनाला घाण करतात. मन शुद्ध ठेवलं की जीवन आपोआप सुंदर होतं.
आपल्या रोजच्या आयुष्यात आपण खूप गोष्टींचा सामना करतो. कामाचा ताण, लोकांच्या अपेक्षा, स्वतःच्या इच्छा. पण जर आपण दररोज थोडा वेळ शांत बसलो, आपल्या श्वासाकडे लक्ष दिलं, तर मन हळूहळू शांत होतं. स्वामी समर्थांनी सांगितले की शांत मन म्हणजेच खरी शक्ती. स्वामी समर्थांनी नेहमी सेवेचं महत्त्व सांगितलं. सेवा म्हणजे केवळ देवळात पूजा नाही, तर प्रत्येकाला मदत करणे, आपल्या आई-वडिलांची काळजी घेणे, एखाद्याला योग्य सल्ला देणे, गरजूला अन्न देणे, हेच खरी सेवा आहे. आज आपण तंत्रज्ञानाच्या युगात जगतो. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया यामुळे जग जवळ आलं, पण माणसं दूर गेली. आपण एकमेकांशी बोलायचं विसरत चाललोय. स्वामी समर्थ म्हणतात की माणुसकी गमावू नका, तंत्रज्ञान वापरा, पण नाती जपायला विसरू नका.
आपल्या जीवनात प्रेम आणि करुणा खूप महत्वाची आहे. एखाद्या माणसाला गोड बोलणं हेच मोठं दान असतं. आज जगाला पैशापेक्षा प्रेमाची जास्त गरज आहे.
स्वामी समर्थांचे आणखी एक सुंदर शिकवण म्हणजे कृतज्ञता. आपल्याकडे काय नाही याची तक्रार करू नका. रोज सकाळी डोळे उघडले की आपण श्वास घेतोय याबद्दल आभार माना. आपल्या आईवडिलांबद्दल आभार माना, जे आपल्यासाठी आयुष्यभर मेहनत करतात. छोट्या छोट्या गोष्टींबद्दल कृतज्ञता ठेवली तर जीवन आनंदाने भरून जातं.
आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर प्रामाणिकपणा गरजेचा आहे. फसवणूक करून मिळालेलं यश टिकत नाही. प्रामाणिकपणे काम करा, प्रामाणिकपणे बोला. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं की सत्य हेच सर्वात मोठं बळ आहे. आज लोक खूपदा म्हणतात की वेळ नाही, पण खरी गोष्ट अशी आहे की वेळ सगळ्यांकडे सारखाच आहे, फक्त आपण प्राधान्य वेगळी ठेवतो. जर आपण दिवसातून फक्त 10 मिनिटं स्वामी समर्थांचे विचार वाचले, ध्यान केलं, तर आपले मन खूप स्थिर होतं.
जीवनातील संघर्ष टाळता येत नाही, पण संघर्षातूनच माणूस घडतो. स्वामी समर्थ म्हणतात की ज्याने संघर्षाला सामोरं गेलं तोच खऱ्या अर्थाने विजयी झाला.
आपल्याला हे लक्षात ठेवायला हवं की स्वामी समर्थांचे विचार म्हणजे केवळ उपदेश नाहीत, ते जीवन जगण्याचं साधन आहेत. प्रत्येक क्षणात त्यांचा उपयोग करता येतो. घर सांभाळताना, काम करताना,
मित्रांशी वागताना किंवा अडचणींना सामोरं जाताना.
शेवटी
स्वामी समर्थांची शिकवण एका वाक्यात सांगायची तर ती म्हणजे
संयम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि निष्ठेने काम करा. यश तुमचं होणारच.